रामकृष्ण हरी. आपलं श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज संगीत विद्यालय या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण तबल्यावरती काही अक्षरं पाहणार आहोत. अक्षरं अथवा बोल आपण म्हणूया. तर अक्षरांचं नाव काय आहे? टिटी कथा गदी गण. बघा अनेकदा सांगतो मी, ही जी अक्षरं मी आता जी सांगत आहे ही पखवाजवरती सुद्धा वाजवलं जातात आणि तबल्यावरती सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने वाजवला जातात, त्याचा उपयोग केला जातो. तर मग ही अक्षर वाजवायची कशी, तर पहिल्यांदा हे आपण समजून घेऊया. तर चला तर सुरू करूया. तर अक्षर कोणतं सांगितलं मी आपल्याला? टी टी कथा गदी गण. आता टी टी कथा हे अतिशय सोपं आहे, फक्त गदी गण थोडं वाजवताना जरा लक्ष देऊन वाजवावं लागतं. बघा टी टी कथा कसं वाजवायचं आहे, शाईवरती तीन बोटांना वाजवायचं. पहिलं अक्षर टी, परत ट, तर्जनी बोटांना ट, परत डग्याकडं क आणि परत ता. ता म्हणजे ना वाजवायचं. काय वाजवायचं? ता. बघा टी टी क ता. काय सांगितलं मी पहिल्यांदा? टी टी क ता, बरोबर? टी टी क ता. ओके, आता हे झालं टी टी क ता. त्याच्या पुढचं अक्षर कोणतं सांगितलं मग अशी आपल्याला मी? ग दी ग न. आता गदी गण कसं वाजवायचं आहे, तर डग्यावरती ग, बघा अनेकदा ग, नंतर दुसरं अक्षर दी, दी म्हणजे पाच बोट एकत्र करायचे आणि तबल्यावरती हात टाकायचा. बघा दी, बघा दी. नंतर दुसरं अक्षर कोणतं सांगितलं, तिसरं यातलं येणार ग. आता हे ग वाजव म्हणायचं, पण वाजवताना वाजवताना काय वाजलं पाहिजे? क वाजवायचं. म्हणायचं ग, पण वाजवताना काय वाजवायचं? क. ग दी ग. बघा म्हटलं मी ग, पण वाजवताना काय वाजवायचं? क. आणि शेवटला न. ग दी ग न, ग दी ग न, ग दी ग न. बरेच लोक काय करतात, ग दी ग न असं वाजवतात, पण कसं आहे, ग दी ग न. लक्षात आलं असेल आपल्याला, ग दी ग न. आता हा पूर्ण बोल वाजवायचा म्हणजे अक्षर टी टी क ता ग दी ग न धा असं जरी वाटलं म्हटलं तरी सुद्धा चालते. ही तिहाई बनती. टी टी क ता ग दी ग न धा, टी टी क ता ग दी ग न धा, टी क ता ग दी ग न धा. तिहाई पण तयार होते. टी टी क ता ग दी ग न धा, टी टी क ता ग दी ग न धा, टी टी क ता ग दी ग न धा. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.